धुळे येथील मौलवीगंज भागातील महापालिका शाळा क्रमांक त्रेचाळीस, चव्वेचाळीस आणि पंचवीसच्या परिसरातील अतिक्रमणांवर धुळे महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं धडक कारवाई केली. या अतिक्रमणामुळे विद्यार्थ्यांच्या ये-जा करण्याच्या मार्गात मोठा अडथळा निर्माण होत होता. याबाबत शाळा प्रशासनानं तक्रार दाखल केली होती. मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या आदेशानुसार अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख प्रसाद जाधव आणि आझादनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक निवृत्ती पवार यांच्या उपस्थितीत मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही मोहीम राबवण्यात आली. यापूर्वी अतिक्रमणधारकांना दोन ते तीन वेळा सूचना देऊनही त्यांनी अतिक्रमण न हटवल्यानं अखेर कारवाईचा कारवाईचा बडगा उगारण्यात आला. या मोहिमेत सुमारे वीस ते पंचवीस अतिक्रमित टपऱ्या व शेड जमीनदोस्त झाले. कारवाई सुरू होताच काही व्यावसायिकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणं काढून घेण्यास सुरुवात केली. या कारवाईमुळे शाळेकडे जाणारा रस्ता मोकळा झाल्यानं विद्यार्थी आणि पालकांनी समाधान व्यक्त केले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
धुळे महानगरपालिका अतिक्रमण प्रमुख प्रसाद जाधव गेल्या दोन तीन महिन्यापासून सातत्याने धुळे शहरातील प्रमुख रस्ते, मार्ग याच्यावरचे वाहतुकीस अडथळा ठरणारे अतिक्रमण महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त कारवाई चालू आहे. आज रोजी मौलवीगंज येथील मराठी शाळा क्रमांक त्रेचाळीस, चौवेचाळीस, सत्तेचाळीस व पंचवीस येथील शाळा प्रशासनाने दिलेल्या तक्रारीनुसार मौलवीगंज परिसरात शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारावर व शाळेच्या वर्गखोल्यांच्या बाजूला मोठ्या प्रमाणात पत्री शेड, दुकाने, खाद्यपदार्थाची दुकाने व इतर साहित्याची दुकाने यांनी मोठ्या प्रमाणात रस्त्याची वाहतुकीचा अडथळा ठरवून शेड बांधले होते. यांना यापूर्वी आपण दोन ते तीन वेळा ध्वनी शकपाद्वारे अनाऊन्सिंग केली होती, सूचना दिल्या होत्या का सदर अतिक्रमण आपण तात्काळ काढून घेण्याबाबत. पण सदर अतिक्रमण धारकांनी कुठल्याही प्रकारे प्रतिसाद न दिल्याने महाशय आयुक्त तथा प्रशासक अमिताजी दगडे पाटील तो यांच्या मान्यतेने आज पोलीस बंदोबस्तामध्ये मौलवीगंज शाळा क्रमांक त्रेचाळीस, चौवेचाळीस, सत्तेचाळीस व पंचवीस लगत असलेले व रस्ता रुंदीत सार्वजनिक वाहतुकीस अडथळा ठरणारे सर्व अतिक्रमण आज रोजी पोलीस बंदोबस्त काढण्यात येत आहे. तसेच अतिक्रमणधारकही मोठ्या प्रमाणात सहकार्य करून त्यांचं अतिक्रमण काढून घेत आहे. तसेच शहरातील प्रमुख रस्ते व मार्गावर वाहतुकीस अडथळा ठरणारे जे जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपले अतिक्रमण काढून.